नमस्कार, Stitching with leela चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हा छोटासा बेबी फ्रॉक शिकवते. तर हे बघा, याची रुंदी पाच आणि उंची पण पाच आहे. हे बघा, म्हणजे असा दहा दहाचा तुकडा आहे हा. बंद बाजूकडं आपण गळा काढून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोपा साधा सिंपल फ्रॉक आहे छोट्या मुलीसाठी. गळा रुंदी अडीच, गळा उंची पण गळा रुंदी दोन, गळा उंची अडीच घेऊया. ही दोन घेतली आणि मागचा गळा अरे दोन इंच घेऊया किंवा दीड इंच. हा मागचा गळा. बस, याला मुंड्याचं वगैरे कटिंग नाही आहे. आपण हा गळा काढून घेऊया. हा मागचा गळा पण हा छोटा कापून घेऊ आपण. इकडं काच बटन पट्टी लावून टाकू आपण छोटीशी. आता ह्या गळ्याला आपण पट्ट्या काढून लावूया किंवा आकार काढून लावूया गळ्याचा. हे बघा, ह्याला आपण आकार लावून घेऊ, त्यालाही लावूया. हे बघा, हे शिवून घ्यायचे. हे बघा, चौकोनीला आपण टीप मारून घेऊया, म्हणजे हा व्यवस्थित चौकोनी होईल. याला टीप मारून घेऊ आणि याला आधी याला आपण गळा लावून घेऊ. हे बघा, मागचा गळा काढून घेतली गळपट्टी आपण, काच बटन पट्टी सकटच काढली ही पूर्ण. हे अशा आपण इथपर्यंत जोडून घ्यायचे. हे बघा, हे बघा, काच बटन पट्टी सकट आपण ही लावलेली आहे. हे आपण सगळं सुलट करून घेऊ. हे बघा, हा गळा पुढचा चौकोनी आणि हे मागचा. तर हे आपण आता दापटीप मारायची, पूर्ण दापटीप मारून घेऊयात.
हा मागचा गळा आणि ही काच बटन पट्टी सगळे एकत्रच घेतले आपण. आता आपण एक खांदे जोडून घेऊ आणि खांदे जोडले की आपण हाताला एक पट्टी लावून घेऊ. ह्या पट्ट्या दुमडून ठेवायच्यात आपल्याला. हे बघा, आता इथं फक्त पट्ट्या लावून घेऊया, सरळच लावायच्यात. हे असं दुमडून घ्यायचं, लगेच दुमडून घेतलं तरी चालेल. हे पण आपण दुमडून ठेवूया पट्ट्या ह्या गळ्याच्या. बरं, ही बॉडी तयार झालेली आहे. आता हा घेर आहे बघा, घेराची उंची आहे बारा, रुंदी काय तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. फक्त इथं थोडा मुंड्याच्या साईडला आपल्याला आकार द्यायचा आहे. हे बघा, असा छोटाच आहे, एक वर्षाच्या बेबीपर्यंत फ्रॉक आहे हा, एक दीड. आता ह्याला आपण काय करू, बॉडीला खालच्या साईडला लेस लावून घेऊ आणि ह्याला मग चुन्या करून घेऊ. खालच्या बाजूला आपण जरा लेस लावणार आहे घेराजवळ जोडताना, तसेच इकडं पण आपण जोडून घेऊया.
हे बघा, हे आता आपण घेरावर असं ठेवून मग घेर जोडू. तर आपण पहिला आता घेर तयार करून घेऊयात. घेराच्या चुन्या तुम्हाला तशा पण मी दाखवलेल्या आहेत काही व्हिडिओमध्ये एक दोन. आणि ह्याला आता आपण पट्ट्या लावून घेऊ. इथं ह्या कलरचे लावले तरी चालेल, रेड कलरचे लावले तरी चालेल. हे बघा, अशा तिरक्याच पट्ट्या काढायच्यात. हे बघा, इथून असे हे अशा आपण लावून घ्यायच्यात पूर्ण घेराला दोन्ही साईडला. हे बघा, हे एक आणि इथं एक, हे बघा, आणि दुसऱ्या घेराला पण तसंच लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथं, तर हे आपण आता लावून घेऊ. हे बघा, या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. त्याला आता आपल्याला चुन्या करायच्या. हे बघा, ह्या पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत अशा, त्याला आपण चुन्या करून घेऊ. चुन्या करायच्यात. हे बघा, हे बघा, हे दोन्ही घेर तयार झालेले आहेत. तर आता ही आपली बॉडी आहे, ही त्याला आपल्याला वरती असं बघा अशी लेस येणार आहे इथं बॉडीवर. हे बघा, बरोबर अशी जोडायची आपल्याला, घेरावर येणार आहे अशी. बघा, हे बघा, बरोबर घेर असा खाली धरायचा. हे बघा, आणि याच्यावर हे आपण शिवून घ्यायचे. कमी जास्त एखादी चून झाली तर आपण काढू शकतो किंवा घेऊ शकतो दोन्ही. बरोबर घेराच्या मापात झालेला आहे हे. बघा, असंच आपण हा पण घेर जोडूया. हे बघा, दोन्ही बाजू आपल्याला जोडून झालेल्या आहेत. हे बघा, आता आपल्याला ही साईड जोडून टाकायची फक्त घेराची.
पट्टी आपण दुमडून घेऊ, म्हणजे आपला पूर्ण फ्रॉक तयार होते. हे बघा, हे आपण आता साईड जोडायची. हे बघा, ही एक साईड आणि ही एक साईड जोडून घेऊया. हे बघा, आपला घेर जोडून झाला आहे, सगळं झालेलं आहे, फ्रॉकच तयार झाला आहे. खालची पट्टी दुमडून झालेली आहे आणि हे मी छोटंसं आपलं सॅटन रिबनचं हे लावलेलं आहे. तर हे बघा, पूर्ण फ्रॉक झालेला आहे तयार. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे का, तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.